आपल्या न्यायासाठी व हक्कासाठी लढणारा एकमेव news channel top Solapur news channel. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब.
रविकिरण शिक्षण प्रसारक मंडळ संचलित हद्दवाढ भागातील श्रीनाथ हायस्कूल व देवराज प्राथमिक शाळा, शांतीनगर, सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन संपूर्ण शाळा परिसरात देशभक्तीची ऊर्जा निर्माण करत उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्रीनाथ हायस्कूलचे मुख्याध्यापक डॉक्टर श्रीपाद सुरवसे हे होते. ध्वजारोहण कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून नवनिर्वाचित नगरसेवक व्यंकटेश कोंडी, संस्थेच्या संचालिका सारिकाताई सुरवसे, श्रीनिवास नल्ला तसेच देवराज प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक भिवा उमाप उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमा पूजनाने झाली. त्यानंतर नगरसेवक व्यंकटेश कोंडी यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडले. ध्वजवंदन व राष्ट्रगीताने संपूर्ण परिसरात राष्ट्रभक्तीची भावना अधिक दृढ झाली. यानंतर उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रमांतर्गत असाक्षरमुक्ती गावाची शपथ सर्व उपस्थितांनी घेतली. विद्यार्थ्यांनी भाषणातून प्रजासत्ताक दिनाचा ऐतिहासिक प्रवास प्रभावीपणे उलगडला. देशभक्तीपर गीतगायन, नृत्य, विविध सांस्कृतिक सादरीकरणे व कला गुणदर्शनाने उपस्थितांची मने जिंकली. विद्यार्थ्यांची संगीत कवायत तसेच बालवाडीच्या विद्यार्थ्यांची शिस्तबद्ध संचलन परेड कार्यक्रमाचे विशेष आकर्षण ठरले. यानंतर श्रीनाथ हायस्कूल आयोजित वार्षिक क्रीडा महोत्सवाचा बक्षीस वितरण समारंभ संपन्न झाला. सांघिक व वैयक्तिक खेळांमध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या खेळाडूंना गोल्ड मेडल, चषक व प्रशस्तीपत्रक प्रदान करून गौरवण्यात आले. क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन करणारे व बक्षीसदाते म्हणून काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष सातलिंग शटगार यांचे योगदान लाभले. यावेळी माजी महापौर सुशीला आबुटे, सेवादल प्रदेश उपाध्यक्ष अशोक कलशेट्टी, सोलापूर जिल्हा सरचिटणीस अकबर शेख, अक्कलकोट तालुका काँग्रेस उपाध्यक्ष मुर्तुज काझी, ॲडव्होकेट बागवान तसेच छायाचित्रकार उत्तम कुमार वाघमारे यांची उपस्थिती लाभली. मान्यवरांनी आपल्या भाषणातून संविधानाचे आदर्श, भारतीय लोकशाहीची ताकद व स्वातंत्र्यवीरांचे बलिदान याचे महत्त्व पटवून दिले. अध्यक्षीय भाषणात डॉक्टर श्रीपाद सुरवसे यांनी संविधानाचे महत्त्व, भारतीय लोकशाहीची मूल्ये सोप्या व परिणामकारक शब्दात स्पष्ट केली. यावेळी सुशीला आबुटे, ॲडव्होकेट बागवान यांनी संविधान दिनाचे महत्त्व अधोरेखित करत विद्यार्थ्यांना जबाबदार, संविधाननिष्ठ व राष्ट्रप्रेमी नागरिक होण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाचा समारोप खाऊ वाटपाने करण्यात आला. सोहळ्यात शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक, माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम शिस्तबद्ध, प्रेरणादायी व देशभक्तीच्या उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला.
एक साथ शुरू करेंगे, शुरू कर.
यानंतर ॲडव्होकेट बागुल मॅडम यांचा सत्कार सारिकेतन सुरेश मॅडम यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. एक साथ शुरू करेंगे, शुरू कर. यानंतर सेवादल प्रदेश उपाध्यक्ष सन्माननीय अशोक कलशेट्टी साहेब यांचा सत्कार शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय डॉक्टर श्रीपाद सुरवसे सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. एक साथ शुरू करेंगे, शुरू कर. सोलापूर जिल्हा सरचिटणीस अकबर शेख साहेब यांचा सत्कार सन्माननीय डॉक्टर श्रीपाद सुरवसे सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. एक साथ शुरू करेंगे, शुरू कर. यानंतर अक्कलकोट तालुका काँग्रेस उपाध्यक्ष मुर्तुज काझी साहेब यांचा सत्कार सन्माननीय उमाप सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. एक साथ शुरू करेंगे, शुरू कर. मी सर्व मान्य यानंतर फोटोग्राफर असलेले उत्तम कुमार वाघमारे यांचा सत्कार सन्माननीय उमाप सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. एक साथ शुरू करेंगे, शुरू कर.
सोबत आलेले आमच्या महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे जनरल सेक्रेटरी सेवा दलाचे आदरणीय अशोकराव कलशेट्टीजी, माझ्यासोबत आलेल्या माजी महिला अध्यक्ष व ॲडव्होकेट संयुक्ता बागलाताई, या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय श्रीपाद सुरवसे सर, त्यांच्या सौभाग्यवती, या ठिकाणी माझ्याबरोबर आलेले आमचे पत्रकार बंधू अकबरजी चव्हाण सर, सरांचं नाव
Kazi sir, Kazi sir.
Sir, आणि या ठिकाणी सर्व उपस्थित असणाऱ्या माझ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आवाज येतो का माझा? आवाज येतो का? मी लांब पकडले का आवाज फाटतो? आता येतो का बरोबर? सर्वात पहिल्यांदा मी तुमच्या शिक्षकाची शिक्षिका आहे. नागनाथ सुरवसे सरांची मी टीचर आहे. नागनाथ सुरवसे मुख्याध्यापक होते आणि त्यांना मी शिकवलेले आहे. ते माझ्या हाताखाली शिकलेले, माझे विद्यार्थी होते. आज त्यांचे चिरंजीव इथं बसले आणि इथं आता मला दोन तीन मॅडम शिक्षिका भेटल्या, विद्यार्थिनी. मला तबस्सुम मॅडम भेटल्या, पवार मॅडम भेटल्या, गायकवाड सर भेटले मला. एकोणीसशे नव्याण्णव सालच्या बॅचचे होते, काही एकोणीसशे पंच्याण्णवचे होते. मला खूप आनंद वाटला. आणि खरं तर आमच्या शिक्षकांची हीच शिदोरी असते की आपले जुने विद्यार्थी भेटले आणि खूप मोठ्या पदाला गेले तर ते बघून जो आनंद होतो तो आनंद या ठिकाणी मला झाला.
डबल वॉश है कैमरा. हाँ, बाप रे, इधर ही मोंटी का इधर का भी ले लिए.
मी महापौराकडे इथे येऊन गेलेले होते एकदा सर असताना.
क्या भारी है,
दुसऱ्यांनी मला हा अचानक योग आला, त्यामुळे मी शकडा सरांचे आभार मानते.
बेस्ट, बहुत भारी है कैमरा.
शकडा सर ते येणार होते.